आपण सर्वच आपल्या आयुष्यात अशा काळातून जातो जेव्हा आपल्याला वाटतं की आपण अडकलो आहोत, कुठेतरी हरवलो आहोत. आपल्या क्षमतेच्या सीमा आपल्याला ठरवून दिल्यासारखं वाटतं. पण खरं काय ते माहिती आहे का? आपल्या आत एक असा शूरवीर दडलाय जो आपल्याला या सर्व अंधारातून बाहेर काढू शकतो. जीवन हेच एक मोठं पर्वत आहे. आपण त्यावर चढण्याचा प्रयत्न करतो. पडणं, निराश होणं हे नैसर्गिक आहे, पण महत्वाचं म्हणजे पुन्हा उठणं. आपल्या आतली हिंमत, आपला ठाम निश्चय आपल्याला पुन्हा वाटचाल करण्याची शक्ती देतो. प्रत्येक नवीन दिवस हे आपल्याला एक नवीन संधी देतो. काल जे राहिले ते राहू द्या, आज एक नवीन सुरुवात करा आणि आपल्या आतल्या शूरवीराला सांगा की आपण नव्याने सुरुवात करतोय. आपण एकटे नाही. आपल्याला मदत करण्यासाठी, आपल्याला प्रेरणा देण्यासाठी लोक आहेत. त्यांचा साथ घ्या, त्यांच्या शक्तीचा वापर करा. पण आपल्या आतली शक्ती ही सर्वात मोठी शक्ती आहे. आपला आतला आवाज हा सर्वात महत्त्वाचा आहे. त्याला ऐका, तो आपल्याला योग्य मार्ग दाखवेल. विश्वास ठेवा स्वतःवर, आपल्या क्षमतेवर. धन्यवाद.